कोतवालबर्डी येथील कंपनीतील स्फोटात दोघांचा मृत्यू झाला. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. काटोल तालुक्यात कोतवालबर्डी येथे एका कारखान्यात रविवार दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी स्फोट होऊन दोन कामगार घटनास्थळी मृत्यू पावले. कोतवालबर्डी येथील एशियन फायर वर्क या कंपनीत 2 वाजताच्या सुमारास स्फोट झाला. त्या स्फोटामध्ये दोन कामगार दगावले तर स्थानिक तीन कामगार गंभीर जखमी आहे. मृतक कामगारांचे नाव भुरा रजत मध्य प्रदेश, मुनीम मडावी मध्य प्रदेश, तर जखमी कामगार सौरभ मुसळे, घनश्याम लोखंडे राहणार डोरली भिंगारे, निफान शेख राहणार राऊळगाव, तालुका काटोल, जिल्हा नागपूर असे आहेत. दुपारी जेवणाच्या वेळे दरम्यान कंपनीतील एका युनिटमध्ये स्फोट झाला व त्या दरम्यान त्या युनिटमध्ये पाच कामगार उपस्थित होते. त्यात दोन कामगारांचा मृत्यू झाला तर तीन जखमी झाले. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. धन्यवाद.